बघा, एका आयताकृती जागेची लांबी 60 मीटर व रुंदी 25 मीटर आहे. या जागेभोवती तारेचे चौपदरी कुंपण घालण्यासाठी 30 रुपये प्रति मीटर दराने एकूण किती खर्च येईल? प्रश्न सोडायचा कसा? ही जागा आहे लेकरांनो आयताकृती, म्हणजे इथं करायच्या महत्त्वपूर्ण गोष्टी काय, तर इथं आयाताची प्रश्नामध्ये परिमिती काढायची, लक्षात घ्या. आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. प्रश्नामध्ये लांबी आणि रुंदी दर्शवली. लांबी आहे 60 मीटर तर रुंदी आहे 25. आता 2 कंसातील प्रोसेस प्रथमतः 85. आता हा गुणाकार, हे दोन पद परस्परांना गुणिला म्हणजे 170 चौरस मीटर, हे माप मीटरमध्ये आहे, म्हणजे 170 चौरस मीटर ही त्या जागेची परिमिती, म्हणजे एका पदरासाठी लागणारी तार. लेकरांनो प्रश्न विचारला की जागेभोवती 4 पदरी कुंपण घालायचं, एका पदराचं माप, एका पदराचं वाटल्यास लिहितो, एका पदराचं माप, तारेच्या एका पदराचं, तारेच्या एका पदराचं माप जर 170 चौमी आहे तर 4 पदराचं माप किती? इथं गुणीला 4 करा, 4 0 0 4 7 28, 2 4 1 4 2 6, 680 चौरस मीटर ही, हे उत्तर काय तर 4 पदरास लागणारी एकूण तार, एकूण तार. आता हा कुंपणाचा खर्च कसा आहे? 30 रुपये प्रति मीटर. मग एकूण किती खर्च येईल हा जो प्रश्न विचारला, एकूण खर्च किती, एकूण खर्च किती हा जो प्रश्न विचारला, इथं एकूण लागणारी तार 680 चौमी, याला गुणीला प्रति मीटर खर्च आहे 30. हा फक्त गुणाकार करा, हे 0 अगोदर घेऊन ठेवा, 3 0 0 3 8 24 4 हाचे आले 2, 3 सख 18 2 20,400 रुपये हे या प्रश्नाचं काय तर उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिंदास तुम्हाला विचारता येतील. ग्रुपमध्ये डिस्कशन करता येईल. गणितासंबंधीची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्कच आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.